नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गुढीपाडव्याला दुःखद घटना. पाचोरा तालुक्यातील पुनगाव येथे शोकाकुळ. दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवाचा सण असताना तालुका पाचोरा येथील पुनगावमध्ये एक दुःखद घटना घडली असून यामुळे संपूर्ण गावात शोकाकुळ पसरले. शेतकरी मुलगा अल्केन जीवन परदेशी व 21 यांचं दुःखद निधन झालं. दुपारी 3:30 वाजता अल्केन आपल्या गुरांना गिरणा नदीत पाणी पाजण्यासाठी गेला असता त्याचा पाय घसरला आणि तो नदीत पडला. त्याला पोहता येत नसल्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अपयशी ठरले. तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलवण्यात आली आणि त्याला पाचोरा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरने त्याला मृत घोषित केलं. गुढीपाडवा हा सण आनंदाचा असला तरी आल्केनच्या आकस्मिक निधनाने गुढीपाडव्याच्या सणाच्या आनंदात विरजण पडलं. स्थानिक नागरिक या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. गावातील सर्वांना या घटनेने धक्का दिला आहे आणि त्याचबरोबर नदी किनाऱ्यावरील सुरक्षतेचा प्रश्न देखील पुढे आला आहे. गावकऱ्यांनी शासनाकडे अनुरोध केला आहे की नदीच्या आसपासच्या क्षेत्रात अधिक सुरक्षता उपाययोजना राबवणं आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा दुर्घटनेची पुनरावृत्ती होणार नाही. प्रशासनाला या घटनेची गंभीरता लक्षात घेऊन योग्य उपाययोजनेची आवश्यकता आहे, अशी सर्वांची अपेक्षा आहे. अल्केन याच्या अनपेक्षित मृत्यू त्याच्या कुटुंबियासाठी एक मोठा आघात आहे. गुढीपाडवा हा सण आनंदाचा असला तरी आज या घटनेने संपूर्ण गावात शोकाकुळ पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी आल्केनच्या आकस्मिक निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. गावकरी या घटनेबद्दल चिंतित असून त्या गावातील सुरक्षतेचा प्रश्न देखील विचारात आणण्यात जात आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.